मुंबईच्या CPंना या ठिकाणी कमिशनरांना, पोलीस कमिशनरांना भेटायला आलेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की Maharashtra मध्ये आपण सध्या बघत आहोत आणि मुंबईमध्ये सुद्धा आम्ही बघत आहोत की प्रक्षोभक आणि त्या ठिकाणी चिथावणीखोर जी वक्तव्य मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय व्यक्तींकडून केली जातात आणि त्यांना कोणाचा राजकीय वरद असतं हे सगळ्यांना माहिती आहे. कारण जेव्हा ते चिथावणीखोर किंवा प्रक्षोभक भाषणं करतात त्यावेळी ते सातत्याने सांगतात की आमचा जो बॉस आहे तो सागर बंगल्यावर आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो आणि पोलिसांना महत्त्वाचा प्रश्न असा विचारला की पोलिसांचा धाक असला पाहिजे, सामाजिक सलोखा टिकवणं आणि त्या ठिकाणी शांतता आणि सुरक्षित वातावरण ठेवणं ही पोलिसांची नैतिक जबाबदारी आणि ती तुम्ही त्या ठिकाणी करत आहात. पण अशा चिथावणीखोर भाषणांमुळे किंवा अशा प्रक्षोभक भाषणांमुळे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा त्या ठिकाणी जो आहे तो प्रयत्न काही मंडळीच्या माध्यमातून चालू आहे. आपल्याला सुद्धा माहिती आहे की आमदार नितेश राणे असतील किंवा रामगिरी महाराज असतील यांच्या माध्यमातून सातत्याने दोन समाजामध्ये तेढ कसं निर्माण होईल या दृष्टिकोनातून एक एक स्टेटमेंट केल्या जातात. काल परवाच्या भाषणामध्ये नितेश राणेजींनी जे स्टेटमेंट केलं आणि प्रसाद लाडजींनी मधल्या काळामध्ये जे मुंबईमध्ये स्टेटमेंट केलं, या दोन्ही स्टेटमेंटमध्ये उपमुख्यमंत्री महोदयांचा देवेंद्र फडणवीसजींचा उल्लेख आहे, सागर बंगल्याचा उल्लेख आहे आणि त्यामुळे अशा घटनांना राजा काय म्हणतात हस्त किंवा राजा वर हस्त हा आहे की काय हे सुद्धा तपासून घेतलं गेलं पाहिजे आणि पोलिसांचा धाक असला पाहिजे. दुर्दैवाने हळूहळू बघत चाललो आम्ही की पोलिसांचा धाक कमी होत आहे. ही मंडळी सगळी पोलीस संरक्षणामध्ये त्या ठिकाणी जातात आणि वरून बोलतात की पोलिसांनी जर समजा काय केलं तर ते पोलीस आमचं काही बिघडू शकत नाही, जास्तीत जास्त ते व्हिडिओ त्यांच्या बायकोला जाऊन दाखवतील किंवा असंही म्हणतात की आम्ही घरात घुसून मारू, दुसऱ्या ठिकाणी असं म्हणतात की त्या ठिकाणी मस्जिदीमध्ये घुसून मारू. ही कुठली नवीन परंपरा Maharashtra मध्ये सुरू करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे Maharashtra मध्ये देशाचं संविधान चालतं, समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य चालतं. आमची मागणी होती की या सगळ्यांचं जे आहे ते पोलीस संरक्षण जे आहे ते त्या त्वरित काढून घेण्यात यावं, कारण पोलीस संरक्षणामध्ये राहायचं आणि पोलिसांनाच नावं ठेवायचं. खरं तर पोलीस संरक्षण त्यांना दिलं जातं जी मंडळी ज्यांना जीवाला धोका असतो, परंतु यांच्या माध्यमातून एक सामाजिक धोका निर्माण झालेला आहे आणि म्हणून Maharashtra आची सुसंस्कृत परंपरा आणि Maharashtra आचं ऐक्य टिकवलं पाहिजे, अखंडता टिकवली पाहिजे, म्हणून आज आम्ही या ठिकाणी मागणी करायला आलेलो आहे.
ताई, पण सातत्याने अशी विधानं जी आहेत ती नितेश राणे आणि इतर त्यांच्या नेत्यांकडनं केली जातात. ही ताकद कुठून येते त्यांना वक्तव्य करण्याची?
नाही, बिलकुल मी बघते की मी उल्लेखसुद्धा केला की नितेश राणे असतील किंवा प्रसाद लाड असतील किंवा रामगिरी महाराज असतील यांच्या माध्यमातून सातत्याने ही जातीय विषयक असलेली प्रक्षोभक विधानं असतील की चिथावकर विधानं असतील ही ज्यावेळी येतात तेव्हा ते सागर बंगल्याचा उल्लेख करतात. आणि म्हणून मी मागे सुद्धा मागणी केली होती की उपमुख्यमंत्री महोदयांनी एकदा भूमिका स्पष्ट करावी आणि त्यांनी एकदा समजून घ्यायला पाहिजे की त्या ज्या विभागाचं ते प्रतिनिधित्व करतात त्या विभागामध्ये पोलिसांबद्दल एक आत्मीयता आहे, एक आदर आहे आणि त्यांचं एक रिस्पेक्टफुली धाक सुद्धा आहे. हळूहळू याच्यामुळे काय व्हायला लागलेलं आहे की त्यांच्या धाकावर प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि म्हणून आम्ही पोलिसांना सांगितलं की कायदा सुव्यवस्था आणि राष्ट्रीय एकात्मता असेल किंवा Maharashtra मध्ये सुसंस्कृतपणा असेल हा टिकला गेला पाहिजे आणि संविधानाच्या माध्यमातून समता, बंधुता, न्याय टिकलं पाहिजे, ही भूमिका आम्ही आज ठिकाणी मांडली.
आणि ते स्वतः ते गृहमंत्री आहेत.
हो, आणि स्वतः ते गृहमंत्री आहेत आणि जे बोलतायत ते स्वतः पोलिसांना नावं ठेवतात आणि पोलीस संरक्षणामध्ये फिरतात.
आणि त्या ठिकाणी सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करतात, त्यामुळे त्यांचं पोलीस संरक्षण काढून घेतलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
तो हिंदी में यही सवाल जानना चाहेंगे कि जिस तरीके से आज आवा के मिली
व्यवहार करते हैं, लेकिन मंत्रालय से हमारे को जो है प्रोसिक्यूशन करने का अधिकार नहीं मिलता है। यानी यहाँ से पुलिस को जो है वो एकदम पुलिस के हाथों में हथकड़ी बनाने का काम जो है ये सरकार ने किया हुआ है। जब भी इस तरह की घटना होती है और जब एफआईआर करने का होता है तो जो सेक्शन कम्युनल हार्मनी को डिस्टर्ब करने वाला जो सेक्शन होता है, अगर उसके ऊपर कार्रवाई करनी है तो उसके लिए जो है मंत्रालय का सैंक्शन लगता है। और अब तक का उनके ऊपर जितनी भी घटनाएं घटी है सारे के सारे सैंक्शन जो है मंत्रालय से मिले नहीं है और उसी के ऊपर जो है पलटी मार के बैठे।
4 महीने से पड़े हैं।
कहीं ना कहीं पूरा का पूरा ये गृह मंत्रालय की तरफ से ये पूरे Maharashtra में चल रहा है, क्योंकि पिछले 2.5 साल में उन्होंने कुछ भी काम ऐसा नहीं किया जो सरकार का जो लोगों के पास जा सके। इसलिए वो इस Maharashtra के अंदर वो दंगल करना चाहते हैं और दंगल की वजह से जो है यहाँ पे अपना वोट कमाना चाहते हैं।
ताई,
जो वक्तव्य आ रहे हैं उससे लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन बिगड़ रही है।
बिल्कुल, हम आज यहाँ पे जो है मुंबई के सीपी ऑफिस में पुलिस महासंचालक में आए हैं और हमने कमिश्नर साहब से ये कहा है कि Maharashtra की सुसंस्कृत राजनीति को और सुसंस्कृत Maharashtra को एक अलग दिशा में लेके जाने का काम हो रहा है. Maharashtra और मुंबई को बात करेंगे तो एक पुरोगामी राज्य, प्रगत राज्य कहा जाता है. यहाँ सामाजिक सलोखा बिगाड़ने का कुछ लोग काम कर रहे हैं. प्रक्षोभक और चिथावणीखोर स्टेटमेंट आते हैं, घर में घुस के मारेंगे, मस्जिदों में घुस के मारेंगे और जगह जगह जाके सामाजिक सलोखों को बिगाड़ने का कुछ लोग काम कोशिश कर रहे हैं. हमने ये कहा कि ये देश संविधान के और राज्य संविधान के हिसाब से चलता है. समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य यहाँ पे रहना चाहिए. चाहे वो नितेश राणे हो, प्रसाद लाड हो या रामगिरी महाराज जो सातत्य से जो कहते हैं कि हमारे बॉस या हमारा नेता जो है वो सागर बंगले पे बैठे रहते हैं, तो उप मुख्यमंत्री महोदय एक बार दिखा दे कि क्या उनकी इसमें सोच है और वो क्या करना चाहते हैं. क्या Maharashtra को पेटने आगे जाके उनको आग लगाने का काम उनको करना है या Maharashtra में कायदा सुव्यवस्था रखना है. पुलिस को हमने कहा कि आप कायदा सुव्यवस्था निश्चित करने का काम करते हैं, आप जो है यहाँ पे एकता अखंडता रखने का काम करते हैं और संविधान को चलाने का काम करते हैं. तो हम ये चाहते हैं कि जो पुलिस के संरक्षण में रह के ये बातें कहते हैं, पुलिस के बारे में ये कहते हैं कि वो कुछ नहीं कर पाएंगे, वीडियो दिखाएंगे, पुलिस को धमकाने का काम करते, उनका पुलिस प्रोटेक्शन निकाला जाए और फिर उनको जो बात करें उनके ऊपर कार्रवाई भी होनी चाहिए, उसकी भी हमने मांग की है.
मैम, सोची समझी राजनीति के तहत ये हो रहा है क्योंकि चुनाव का वक्त भी है, क्या लग रहा है आपको एक सोची समझी साजिश के?
देखिए, राजनीति अपनी जगह होती है, लेकिन ये तो सामाजिक सलोखा Maharashtra का खराब करने के काम चल रहा है. आपको पता है कि जात जात धर्म धर्म में झगड़ा लगाने का काम चल रहा है और जो सामाजिक शांतता है, सलोखा रहना बहुत ज़रूरी है, क्योंकि Maharashtra एक पुरोगामी राज्य है और आपको मालूम है कि छत्रपति शिवाजी, शाहू फुले, अम्बेडकर के Maharashtra में ये घटना, परसों ट्रेन में जो घटना हुई, 72 इयर्स के एक बुजुर्ग आदमी को जिस तरह से मारा गया, आप सब पत्रकार जानते हैं, इसको कोई समर्थन नहीं कर सकता है. कोई भी समाज, कोई भी जात, कोई भी धर्म का आदमी इसका समर्थन नहीं कर सकता है, इसलिए क्योंकि हमारी संस्कृति बहुत अलग है और कायदे का जो धाक था पहले वो आहिस्ता आहिस्ता कम होने लगा है, इसीलिए हम सीपी के पास आए हैं.
क्या वजह लगती है आपको इस तरह की स्टेटमेंट?
क्योंकि ये सब बार बार स्टेटमेंट यही करते हैं कि हमारा जो बॉस है वो सागर बंगले में है. और मैं ये उप मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहब से पूछना चाहती हूँ कि आप राज्य के गृह मंत्री हैं, आपको राज्य में कायदा सुव्यवस्था, सामाजिक सलोखा रखने की जिम्मेदारी लेनी चाहिए.
गृहमंत्री देवेंद्र
नहीं,
गवर्नमेंट से कहीं से तो
एक चीज बहुत इम्पोर्टेंट है.
एक मिनट, एक मिनट, एक मिनट, भाई।
पिछले
हाँ,
दिनों में जो वाक्य हो रहे हैं वो बर्दाश्त के लायक नहीं है. इस Maharashtra में मुंबई के अंदर वातावरण ख़राब हो रहा है. सबसे पहले जो रामगिरी महाराज ने नबी करीम मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में बोला है, उनकी FIR दर्ज हुई है. FIR दर्ज होने के बाद में कोई कार्रवाई नहीं हुई है. रामगिरी महाराज को फ़ौरन कार्रवाई होनी चाहिए. दूसरा, जो ट्रेन के अंदर वाक़या हुआ है, ऐसे वाक़या आगे होना नहीं चाहिए. हम यहाँ से रेलवे जो पुलिस के कमिश्नर है शिष्य साहब, उनको भी मिलने जा रहे हैं, उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
उनको भी जाके मिले,
कल जो नितेश राणे ने बोला है उसके लिए फ़ौरन सुमोटो सुप्रीम कोर्ट के डायरेक्टिव है, फ़ौरन उनके ऊपर FIR दर्ज होना चाहिए, उनको अरेस्ट करना चाहिए. किसी मस्जिद के अंदर घुस के मारेंगे या हम देख लेंगे, ये Maharashtra की संस्कृति नहीं है, ये सभ्यता नहीं है. जो भी लोग ऐसा बोलते हैं, सबसे पहले नितेश राणे का पुलिस प्रोटेक्शन हटाया जाए और उनके ऊपर FIR ली जाए, ये आज हम सबकी मांग है.
ताई, वर्षाताई,
पर तुरुंग में भी भेजना चाहिए.
ताई, देवेंद्र फडणवीस चुकीचा इतिहास जो आहे तो आता लोकांना सांगताना पाहायला मिळत आहे.
अहो, इतिहासकारांची मी इंटरव्ह्यू बघितली, जो त्यांनी सांगितले की सुरत लुटली का, हा काँग्रेस जुना म्हणजे काय म्हणतात खोटा इतिहास सांगते. पण मला सांगायला पाहिजे की इतिहासकारांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी दोनदा सुरत लुटली, म्हणजे गुजरात एवढं प्रेम आहे का? प्रेम आहे म्हणजे हां
फक्त एक मिनिट, एक मिनिट फक्त. या सगळ्या गोष्टीवरून एक गोष्ट अशी स्पष्ट होते, पोलिसांकडे आम्ही चर्चा केली त्याच्यावरून, की खुद्द गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री मिस्टर फडणवीस यांनाच Maharashtra मध्ये शांतता नको आहे हे सिद्ध होतं ह्याच्यावरून, कारण ती त्यांची जबाबदारी आहे.
नको आहे.
He is not only deputy chief minister, he is home minister. त्यांची जबाबदारी आहे. त्यांच्या संबंध वर्तवरून आणि सागर बंगल्याचा सारखा उल्लेख होतो ना, त्याच्यावरून असं दिसतं की खुद्द फडणवीस यांनाच Maharashtra मध्ये अशांतता निर्माण करण्याची आहे असा संशय आम्हाला येतो. आणि हे देश हे Maharashtra चं दुर्दैव आहे.
नाही, Maharashtra मध्ये गब्बर आणि Maharashtra चा बॉस एकच आहे, ते म्हणजे देशाचं संविधान आहे.